मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. शालेय युवा पिढी घडवणारा आदर्श शिक्षक हा फणसासारखा वैशिष्ट्यपूर्ण असावा, असे प्रतिपादन कृषी विकास प्रतिष्ठानच्या सचिव आणि क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी शाळा म्हसवडच्या मुख्याध्यापिका सुलोचना बाबर यांनी म्हसवड येथे केलं आहे. क्रांतीवीर शैक्षणिक संकुलमधील विविध शाखेतील शिक्षकांची सहविचार सभा Krantiveer English medium C B S E school Mhaswad येथे आयोजित केली होती. सहविचार सभेच्या अध्यक्षस्थानी संस्था अध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर होते. क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी शाळा म्हसवड, क्रांतीवीर ज्युनियर कॉलेज आत्मगिरी माध्यमिक विद्यालय, नूतन मराठी शाळा, क्रांतीवीर सीबीएसई सिद्धनाथ बालक मंदिर या शाखेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी बैठकीसाठी उपस्थित होते. यावेळी माझी शाळा ही संकल्पना, शिक्षकांची जबाबदारी आणि कर्तव्य, समाजातील स्थान आणि शिक्षकाची नैतिकता, नियमित टाचन आणि अध्यापनाची तयारी, वार्षिक नियोजन, शिक्षक एक संघपणा, संस्थेशी प्रामाणिकपणा, विद्यार्थ्यांप्रती प्रेमळपणा आणि पालकांशी नम्रता, मोबाईलचा वापराचा अतिरेक याबरोबरच आदर्श शिक्षकाची कार्यप्रणाली इत्यादींबाबत सुलोचना बाबर यांनी शिक्षकांना मार्गदर्शन केले. क्रांतीवीर शैक्षणिक संकुलाच्या गत पंचवीस वर्षात शिक्षकांमुळेच संस्थेची प्रगती झाली असून बालवाडी विभाग हा आमच्या प्रगतीचा पाया असल्याचे सुलोचना बाबर यांनी स्पष्ट केले. यावेळी प्राचार्य विठ्ठल लवटे, प्राचार्य विसेंट चव्हाण, मुख्याध्यापक अनिल माने आणि पूनम जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक समन्वयक अभिजित सावंत यांनी केले. सूत्रसंचालन अनिल कुमार काटकर यांनी केले, तर उपस्थितांचे आभार अश्विनी राजमाने यांनी व्यक्त केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.